नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर वटलेलं झाड ही कथा कथन करत आहे. माती आणि कागूद या कथासंग्रहातील ही कथा असून या कथासंग्रहाला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट साहित्य निर्मितीचा पुरस्कारही लाभलेला आहे आणि हा कथासंग्रह धारवाड विद्यापीठामध्ये एम एच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा होता. कथेचं नाव वटलेलं झाड. हादक्याचं ऊन मी म्हणत होतं, साऱ्या अंगाची लाही लाही होत होती. घटकावर बसलं तरी सोसवत नव्हतं, एवढं ऊन. चंद्रनाना पिपरणीच्या सावलीला बसला होता. त्याच्या अंगाची तेलकली तेलकली झाली होती. उन्हाच्या झळांनी त्याचा जीव घालमलून गेला होता. हातातल्या काठीचा आधार घेऊन कसा तरी चंद्रनाना उठला. हळूहळू छपरात आला. म्हातारा मळा धरून पडलेला. दिवसभर काहीतरी खुट्टू खुट्टू करत होता, म्हणून त्याच्या पोटाला तर तुकडा दोन वेळेला मिळत होता. मळ्यात एकटाच. अहो कोण होतं सोबतीला आणि घटकाभर बोलायला तरी? एकटा जीव सदाशिव. म्हातारी बिचारी देवाघरी गेली. कधी कधी चंद्रनानाला वाटायचं, कधी कधी चंद्रनानाला वाटायचं म्हातारी देवाघरी गेली हेच बरं झालं. होय, तिचं सोनं झालं. या सुनाच्या आणि पोरांच्या संसारात त्याला नसतं कोणी सांभाळलं. तिचं झालं तेच चांगलं झालं. जित्ती असती तर किडं पडून मेली असते हो. चंद्रनाना आपल्या म्हातारीबद्दल कध असं कधी कधी बोलायचं. अहो तिच्या मरणाला तर काय निमित्त, साधंच निमित्त की. श्रावण महिना होता. महादेवाच्या देवळात ग्रंथ वाचन चालू होतं. गलीतल्या बायका माणसं जेवण खाणं झाले की ग्रंथ ऐकायला जायची. बऱ्याच उशीर ग्रंथ पारायण चालायचं. अशीच ग्रंथ ऐकायला म्हातारी गेलेली. कधी कधी धाकटा नातू काकत असायचा.
आणि एक दिवशी ग्रंथ वाचन झाल्यावर नातवाला काकाला घेऊन येता येता देवळाच्या पायरीवरनं तिचा अंदाज चुकला, पाय सटाकला, धाडक नातवाला घेऊन ती खुब्यावर पडली आणि तिचा खुबा मोडला. म्हातारी आदू झाली. माणसाने उचलून घराकडे आणली. रात्रीची वेळ, कुठं दवाखान्यात न्यायची? रातभर तळमळत राहिली. दुसरी दिवशी तिला दवाखान्यात नेली, कारण खुब्याव सवानली होती. बघणाऱ्यांनी सांगत होते ना, होय म्हातारी पडली तेव्हा कट असा आवाज आला. तिचं तळमळणं बघून चंदनाच्या जीवाची कायली कायली झाली, घालमेल वाढली. कशी तर रात्र गेली. अहो चंद्रनानाकडे पैसा का अडका. दुपारी धाकटा वसंत आला आणि वसंतानं तिला जीपमध्ये गाठली. पुढं कोल्हापूरला नेलं. दहा जणांच्या हातापाया पडून शे दोन हजार दोन हजार रुपये चंद्रनानानं गोळा केलं होतं, ते हिंगा दुपाराच गेलं. आणि दुपाऱ्या वसंत आला तवा चंद्रनाना म्हातारीजवळ बसला होता. डोसक्यात किडं पडलं होतं, काय करावं कळत नव्हतं. चंद्रनाना धाकट्या मधल्या लेकाला म्हटला, बाळा आता डोसक्यात किडं पडल्यासारखं करू नकासा, पैसा अडका कोण द्याच नाही. ऐपत बघून माणसं पैसे देत्यात. कुणाला पैसे देत्यात? ज्याची परतफेड लवकर होती त्याला देत्यात. माणसं ओळखत्यात, दिवसमानी असं हे रोजगार करणारी माणसं हे आपलं पैसे कसं परत देणार देणारा विचार करतो. तवा दावणीची म्हस शिका. आणि शेवटी दावणीची म्हस शिकण्यात आली. दुधावरची म्हस पोराबाळाच्या तोंडचा घास काढून डॉक्टराचं बिल भागवायचा पाळी आली. वसंत आला होता, त्यानं आपल्या वाटणीचं दिलं. हे दोघं जण धाकट, दुसरं भाऊ त्यांच्याकडे कुठला आलाय पैसा अडका, रोजगार करणारी ती, त्यानं आपल्या वाटणी दिलं. हिने काहीतरी याप करून आपलं पैसे दिलं, म्हातारीच्या गुडघ्याचं ऑपरेशन केलं, पण काय उपयोग झाला नाही. हुयाचं तेच झालं. जमीन तर कुठं होती, चांदण्याने वाळायची आणि दैवराने भिजायची. बामणाचा मळा भागाने केलता म्हणून पोट तर चालत होतं. दिवस असं चाललं होतं आणि त्यात असं होऊन बसलं.
चंद्रनानाला धाकट्या पोरगाचा वसंताचा लय आधार होता. तो आम्हा दोघांनी काही कमी पडू देणार नाही आणि माझ्या या रोजगार करणाऱ्या ले दुसऱ्या लेकासनी म्हणजे त्याच्या भावासनी काही कमी पडून देणार नाही असं वाटत होतं. राष्ट्रीयकृत बँकेत नोकरीला होता, चांगला पगार मिळत होता. माणूस पण त्यानं जपावं असं चंद्रनानाला वाटत होतं. पुतळा मावशीने बी लई कष्ट केले त्याच्यासाठी. कधी पैसा अडक्याची अडचण येऊन दिली नाही. कोल्हापुरात असताना मावशीकडे पैसे पाहिजेत म्हणून हटून बसायचा. त्याला स्कॉलरशिप मिळत होती पण तेवढ्यात भागत नव्हतं. मावशी लाख याप करून सात प पडद्यात ठेवलेलं रुपये जीव मारून त्याच्या शिक्षणाला द्यायची आणि म्हणायची, शिक, लय शिक, साऱ्या गावात भारी शिक. मग चंद्रनाना म्हणायचा, अगं किती करशील लेकासाठी? पुतळा मावशी म्हणायची, अव आपण जलंभर उन्हातानात राबलो, हातात कोसळा बिगाळा काय आलं, निदान त्याचा तरी संसार फुलं संसार फुलल. तो शिकला तर थोरल्या भावांची पोरं आपली नातवंड त्यासनी तो शिकवेल, त्यांची पोरं पुढं शिकतील, त्यांचाही संसार पुढे येईल, सोन्याचे दिवस येतील आपल्या लेकाच्या मुळं, नातवंडासनी का असना. वेडी अशा मनात धरून ती होती. रानामाळात राबत होती. सणावाराला एसटीतनं तेलाच्या पोळ्या करून द्यायची, सारं घरदार पिठाच्या पोळ्या खायचं, पण चिमटा देऊन त्याच्यासाठी ती द्यायची. शेजाऱ्याकडं कोण कोल्हापूरला निघालं तर एका दुसरी भाकरी, चार दोन भाकरी बी द्यायची, कवा धपाटी द्यायची. भाकरी देताना भाकरीच्या पापुडा काढून इसा इसाच्या नोटा पापुड्यात घालायची आणि लेकाला पोच करायची. इकडं पावसाळ्यात शेळ्या तुकड्याबरोबर घरदार राहायचं. पाऊस काळ पडायला लागला की माणसाला आणि मिळायचं नाही. कणी कोंडा खाऊन हिने दिवस काढलं. पण ही बी माणसं स्वाभिमानी, कुणाच्या वळचणीला उभी राहिली नाहीत. पुतळा मावशीने एकाला दोनदा पातळाला दंड गाठला आणि गरिबी कामरून गाठलं. लेकानं शिकून मोठं व्हावं ह्या एकाच इच्छेपोटी हे सारं नाचारग मावशीने सोसलं. असंच दिवस सरलं. आता पुतळा मावशी टकली, कमरत वाकली, डोळ्यांनी दिसायचं बंद झालं. मग वसंतालाच दया आली. त्यानं डोळ्याच्या ऑपरेशनाचं ऑपरे शिबिर भरलं होतं, तिथं नेलं. ऑपरेशनात शिबिरात शिबिरात ऑपरेशन केलं, पण त्याचं बी तीन तेरा झालं. जरा जरा दिसत होतं, ते बी आता अंदुक अंदुक दिसायला लागलं.
ऑपरेशन काही व्यवस्थित झालं नव्हतं आणि तशात तशात बिचारीचा पाय मोडला, खुब्यातनंच मोडला, आदवून पडली. कधी कधी वसंता याचा, तिला आबाळ भरून आनंद व्हायचा, शे दीडशे हातावर ठेवायचा. हे सगळं पाहून चंद्रनाना आतल्या आत झुरायचा. तर चंद्रनाना त्याच्याबरोबर कधी फटकून वागला नाही. किती गेले तर आपला मुलगा आहे, महिन्या दोन महिन्यातनं नाही आला तरी आपला जीव तळमळतोया, त्याने यावं, त्याला डोळं बघून बघावं, त्यानं घटकाभर का असना मळ्यातनं फिरावं, रातच्या रात राहावं, यापेक्षा काय अपेक्षा होती त्यांची. असाच कधीतरी वळवाच्या पावसासारखा आला की चंद्रनाना समजुतीच्या गोष्टी सांगायचा, म्हणायचा, वसंता चांगला राहा बाबा, पोराबाळाची सांभाळ, नवरा बायको भांडू नका, अरे जीवाला जपा, परमुलकात नोकरी करतोयास, दिसमान वाईट आहेत, कोणाला आगर तगर बोलू नकोस, अरे तू धड तर तुझा संसार धड, वाईट वंगाळ नाद करू नकोस, वाईटाच्या संगतीला लागू नकोस, आणि ऋण पाणी काढू नकोस बाळा, पचल तेवढं खावं माणसानं, दुसऱ्याच्या अपेक्षा करू नये, इमानानं वाग, लांडी लबाडी करू नकस, कुणाची मन कुणाला घावल्यात, सांभाळून राहा बाबा, तू शिकलायस, आमच्या परास तुला जग दुनिया लई कळते, तुला सांगायची गरज नाही, तू भला तुझा संसार भला, कुणाच्या भानगडीत पडू नकोस, आम्ही काय तुझ्या जन्माला पुरणार नाही, बघ कसं वागायचं ते. असेच तापत शिक शिकत चार वर्षे निघून गेले आणि चंद्रनाना पुतळा मावशी आता दोघं बी ठकली होती, तिनं अंथरून धरलं होतं. कधी कधी मालन यायची, त्यांची लेक आईची सेवा करायची. खरं ती तर बिचारी किती दिवस राहणार, तिला तिचा संसार होताच की. एका जागी अंथरुणावर पडलेल्या माणसाची सेवा तरी कोण करणार? कारण पुतळा मावशीचा ऑपरेशन सक्सेस झालं नव्हतं, तिला उठून बसता येत नव्हतं, उठवून धरून न्यावं लागत होतं. आणि त्यात पुतळा मावशी खचली, मनानं खचली. त्या त्या सुना लोकाच्या घरच्या किती दिवस सेवा करणार? आता पुतळा मावशीने वळखलं होतं, ह्यातनं असं धड व्हावं, निदान चालता तरी थोडं थोडं यावं. ती वसंताची वाट बघत होती आणि वसंत आला. आईची अवस्था बघून गळ्या पडून गळ्यात पडून रडला. तिचे डोळं ढगफुटी व्हावं असं सांडत राहिलं. कसा तरी कड सावरत ते म्हणाले, वसंता लेका मला एवढी यातनं धड कर र. तुला हात जोडतो, आई असून तुझ्या पाया पडतो, माझ्या एवढा उपकार कर बाबा. नाही उपकार फिटलं तर मी मरून तुझ्या जर पोटात जन्माला येतो, खर ह्या कोड्यातनं मला सोडीव लई राहू दे रे. निदान परड्यापुरतं तरी चालत जावावं, लघवीला संडासला जाता यावं, माझी सेवा कुणी करू नये, एवढं तरी होऊ दे रे. म्हणून माझा ऑपरेशन पुन्हा कर, माझा कुणाला जोजकार नक, माझा हाल वनवास लई होते लेका. बाळा तुझ्या बिगार कुणाला सांगू र. वसंता तुझ्यानं जमलं तरी जमल, कोण करणार तुझं भाऊ रोजगारी, संसार नाचार गताचा, म्हातारा आता ठकला, अहो तुझ्या बिगार कुणापुढं हात पसरू लेका. जलंबर रानशेनीसारखी भाजलो आणि ह्यो संसार उभा केला. आणि वसंता आता मरता समयाला परदेशी झालो. आईचं बोलणं ऐकून त्याला हुंदका अनावर झाला. आई म्हणून ती तुझ्या गळ्यात पडला. थोड्या वेळानं कर सावरत तो म्हणाला, आई तू काही काळजी करू नकोस, लाखांना पैसा लागला तर मी खर्च करतो, तुझा पाय पूर्ण बरा करतो बघ, तुझ्यासाठी माझा जीव घाण ठेवायला लागला तरी ठेवीन, उद्याच्या उद्या जातो, चार दिवसाची रजा काढतो आणि तुला चांगल्यातल्या चांगल्या दवाखान्यात नेऊन तुझ्या पायाचं ऑपरेशन करतो. वसंताच्या बोलण्यानं तिचं काळीज सुप्पा एवढं झालं. चालता येत नव्हतं तरी सुद्धा पुतळा मावशी डोंगणानं सरकत सरकत हुमऱ्याजवळ आली. वसंता नजरे आड होईपर्यंत हात हलवून सांभाळून जा र बाळा म्हणत राहिली. लगोलग येतो म्हणणारा वसंता चार आठ दिवस झालं तरी आलाच नाही. वसंताची वाट पाहून डोळं तिचं शिनलं. आज येईल उद्या येईल असं करता करता महिना निघून गेला. शेवटी पार्वती मावशीनं चंद्रनानाला भरीला घातला. चंद्रनाना जाण्यास कबूल नव्हता, तरी पण म्हातारीच्यासाठी त्याला इचलकरंजीला जाणं भाग पडलं. मनात नसताना तो इचलकरंजीला लेकाकडं आला. त्या दिवशी शनिवार शनिवार होता. वसंताला सुट्टी होती, तो बी घरीच होता. त्यानं आईच्या तब्येतीची चौकशी केली आणि चंद्रनानानं खरी वस्तुस्थिती सांगितली.
आणि तो त्यावर काय म्हणतो याची वाट पाहू लागला. थोड्या वेळानं वसंता म्हणाला, हे तुम्ही म्हणताय ते सगळं खरं आहे, पण आईच्या ऑपरेशनचे रिपोर्ट मी इथल्या तज्ज्ञ डॉक्टरला दाखवलं, त्यांनी स्पष्ट सांगितलं काही उपयोग होणार नाही दुसरं ऑपरेशन करून, असंच सोसावं लागल. हे ऐकून चंद्रनाना आला. वाऱ्यानं केळीचं पान फाटावं तसं त्याचं काळीज फाटलं, डोळं भरून आलं, पण त्यानं वसंताला हे दाखवून दिलं नाही. तो जेव्हा म्हटला म्हणून नाही तरी कसं म्हणायचं, त्याचं मन तरी कसं मोडायचं, म्हणून त्याच्याबरोबर त्यानं दोन घास खाल्लं. जेवण झाल्यावर वसंता म्हणाला, बापू आता आलायसा तर बंगल्याचं बांधकाम काढलंय ते तर तेवढं बघून जावा. आणि मग दोघं जण बांधकामाच्या जागी कबनूर मारावळा लागत. लेकानं बघित बांधलेला बंगला नवीन बघितला. बांधकामाचं काम सुरू होतं, निम्मार्ध बंगल्याचं काम झालं होतं. चंद्रनाना उगाचच ह्या खोलीत त्या खोलीत त्या खोलीत नाही ह्या खोलीत फिरला. लाखानं खर्च आला याला. येणारच की बाळा, जागा घ्यायचा, पुन्हा बंगला बांधायचा, म्हणजे तेवढा पैसा लागणारच की. पुन्हा दुपार टळून गेली आणि चंद्रनाना जायला निघाला. वसंतानं शंभर रुपये काढलं आणि चंद्रनानाच्या हातावर ठेवायला लागला. चंद्रनानाला ती भीक नको होती. नक मला, आहेत माझ्याकडं पैसे, उभ्या उभ्या का ना ह्या येपातनं तुझ्या कामातनं तुझ्या आईला तेवढी बघून जा, दुसरं काय नक. आणि कड सावरत चंद्रनाना एस टीवर एस टी स्टँडवर आला. एस टीत बसला. एस टी सुरू झाली. कंडक्टर जवळ आला. तिकीट. चंद्रनानानं दहाची नोट काढली, कंडक्टरच्या हातात दिली. कंडक्टरनं उघडून बघितलं, फाटकी नोट दिसली. कंडक्टर म्हणाला, मामा अहो नोट फाटकी आहे, दुसरी द्या की. भरल्या नजरेनं बघत चंद्रनाना कंडक्टरनं म्हणाला, बाळा माझ्या लेकासारखा आहेस तू, तुला खरं सांगू दुसरी नोट माझ्याकडे नाही रे, घे चालवून. आपल्या वडिलांच्या वयाच्या चंद्रनानाकडे बघत कंडक्टरलाच दया आली. त्याने तिकीट दिलं. चंद्रनाना घरी आला.
म्हातारी दारात वाटत जगत बसली होती. मोडका पाय घेऊन हुमऱ्या लगतच होती. आल्याबरोबर दारातच न पाऊल टाकल्या उमऱ्याच्या आत ती म्हणली, आलासा काय म्हटला वसंता? चंद्रनानानं काळजावर दगड ठेवून जे घडलं तेच सगळं सांगितलं. आता तिला न सांगून तरी काय फायदा, आणि खोटी आशा तरी कशाला दाखवायची. त्या रात्री चंद्रनानाला झोप लागली नाही. पुतळा मावशी रात्रभर कणत होती. दुसरे दिवशी चंद्रनानाला पुतळा मावशी म्हणाली, काय करायचं, कसा संसार केला यो, आणि काय दिवस आलं, अहो होतं काय झालं काय, आता आता माझं काही खरं नाही, पण तुमचं तुम्ही सांभाळा. पुन्हा ती बोललीच नाही, करडली नाही, त्रास होतो म्हणाली नाही. तिनं अन्नपाणी वर्ज्य केलं, हागलं मुतलं सुना काढत नव्हत्या. लाज आहे शेवटी, घाण आहे शेवटी, सगळंच परक्या सुना किती करतील, आता जगायचं नाही हे तिने ठरवलं, म्हणूनच अन्न पाणी वर्ज्य केलं. तशीच चार आठ दिवस निघून गेलं. रात्रभर ती आड्याकडे अंधारात बघत राहायची. आता पुतळा मावशी सपनारी नक्की झालं होतं. चंद्रनानाने लेकीला निरोप दिला, मालन तुझी आई आता शेवटच्या घटका मोजती या बाई, येऊन द्याईवर बघून जा. मालन आले. पुतळा मावशी एक शब्दानेही बोलली नाही. पण एक दिवशी चंद्रनानाला जवळ बोलवून खोल आवाजात म्हणाली, या काम करा, शेवटाला आता वसंताला तेवढा बोलवून घ्या, एवढं खर्चीला शेवटचं बघून जा म्हणावं. चंद्रनानाचा नाईलाज झाला. आणि मग चंद्रनानाला वाटलं लेकाला निरोप द्यावा. आणि शेवटी चंद्रनानानं इचलकरंजीला निरोप दिला, ये बाबा आता शेवटचा आईला बघून जा, एकदा मूठ माती तिला दे आणि मग बंगल्याची वास्तू शांती घाल बाबा. त्या संध्याकाळी वसंत आला. मरता समयाला तिने वसंताच्या हातात हात घेतला.
आणि तोच हात तिनं चंद्रनानाच्या हातात दिला. एकदा सगळ्याच डोळं भरून पाहिलं आणि म्हातारीनं प्राण सोडला. वसंताच्या हातात चंद्रनानाचा हात द्यायचं कारण जणू पुतळा मावशीला म्हणायचं होतं, लेका माझा हाल वनवास झालं ते झालं, निदान तुझ्या बाला तरी चांगला सांभाळ बाबा. पुढं व्हायच तेच झालं. पुतळा मला मावशीला मरून आता सात आठ वर्षे झाली होती. इतक्या वर्षात वसंता एकदा दोनदाच आला होता. चंद्रनाथा चंद्रनाथ आता शेतातल्या छपरात राहतो. सकाळी एक मुलगा आणि संध्याकाळी एक मुलगा जेवण देतो. आता शेवटचे दिवस असंच त्याचं ढकलत चाललं होतं. आणि आता हतक्याचं ऊन तापलं होतं. चंद्रनाना छपरात अस्वस्थ झाला. काय करावं त्याला कळना म्हणून ते छपरातनं बाहेर येऊन पिपण्याच्या झाडाखाली पुन्हा बसला. पडदाल्या डोळ्याने उन्हाच्या झाडा सोसत राहिला. तोपर्यंत पांदीला कुत्रं भुकलं. त्यानं वाटेवर पाहिलं, कोणचं लगा लगा येत होतं. नाना कोण मालू लिकी तू ग? पडदा आल्याल्या डोळ्यानं त्यानं चंद्रनानाने लेकीला ओळखलं. होय नाना, मीच आहे. कशी आलीस ग लेकी? येऊ निकाव नाना, तुम्हासनी बघूस वाटलं म्हणून आलो. ती त्याच्या त्याजवळ सावलीला बसली आणि हे घ्या म्हटले. तिने दोन चपात्या आणल्या होत्या. चपातीवर अंड्याचा गवरा होता. त्यानं च तळहातावर चपाती घेतल्या, त्याच्यावर गवरा घेतला. भरल्या मनानं तो खाऊ लागला. कितीतरी दिवसात, होय कितीतरी दिवसांनी आता त्याच्या तोंडाला चव आली होती. मालन उठली, छपरात गेली, जर्मनचा तांब्या भरून पाणी आणलं. चंद्रनानाचं खाऊन झालं, तो पाणी प्याला. समाधानानं त्यानं ढेकर दिला. जेवण झाल्यावर त्यांची नजर छपरापुढच्या रामफळीच्या झाडावर गेली. ते झाड आता वटत चाललं होतं. त्या झाडाकडे बघून भरला कड सावरत नाना म्हणाला, मालू, वसंताकडे कवा इचलकरंजीला गेली होतीस का ग? नाही व नाना. का व? अगं लेकी, दीड वरी झालं वसंत आला नाही बघ. किती वाट बघायची ग मालो, आता कशा कशात आशा राहिली नाही ग. मी वसंता याची वाट बघतोया. निदान त्याला धायभर बघून तरी जीव सोडावा ग.
त्याचं डोळं पाण्याने भरलं. ग बसा नाना, उघड डोळ्यात पाणी आणू नकासा. आणि का उघड वाटून घेताय? मी दिन वसंताला सांगावाय, येईल तो. चंद्रनानानं स्वतःला सावरलं. धोतराच्या सोग्यानं डोळं पुसलं. वटलेल्या रामपच्या झाडाकडे बघत तो म्हणाला, मालू. काय व नाना? हे रामफळीचं झाड बघितलंस का? आता वटले बघ. अगं मालू, वसंताच्या जन्माच्या यायला तुझ्या आईनं झाड लावलं गे हे. बघ केवढं मोठं झालं. साऱ्या घरादारानं पै पाहुण्याला रामफळ खाल्ली. होय की हो, पण आता वटलं ग ते. होय बाई. लेकी, झाडानं तर किती वर्ष तग मारायची ग. त्या झाडाचं आता वय झालं, वटलं आता ते झाड. होय वटलं व. आता या वटलेल्या झाडाचं काय करायचं व नाना? वटलेल्या झाडाचं? लेकी, वटून गेलेल्या झाडाचा काय उपयोग? आता तुझा थोरला भाऊ हे झाड तोडल जळणाला. त्याचा आवाज खोल खोल झाला. घटकाभर बसून जीवाभावाचं बोलून मालननं निरोप घेतला. छपरापुढच्या पिपरणेखाली चंद्रनाना मात्र आभाळ भरल्या डोळ्याने एकसारखा त्या वटलेल्या रामफळीच्या झाडासारखं बघतच राहिला. त्याच्या नजरेसमोर त्याचा थोरला पोरगा त्या रामफळीच्या झाडावर कुऱ्हाडीचे घाव घालतोय असा त्याला भास होत होता. धन्यवाद.